नमस्कार, तर आज आपण नवरात्रीसाठी उपवासासाठी चालणारे किंवा तुम्ही लहान मुलांनासुद्धा देऊ शकता असे गुळ शेंगदाण्याचे झटपट लाडू बनवणार आहोत. या लाडूसाठी कुठलाही पाक बनवायची गरज नाही, फक्त 10 मिनिटात होणारे हे लाडू आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी 2 वाट्या शेंगदाणे घेतलेले आहे. वजनी प्रमाणात म्हणाल तर अर्धा किलो शेंगदाणे असतील. मंद गॅसवरती शेंगदाणे व्यवस्थित भाजून घ्यायचे. मंद गॅसवरती शेंगदाणे भाजल्यामुळं शेंगदाणे आतपर्यंत व्यवस्थित भाजले जातात आणि त्यामुळं लाडूची चवसुद्धा आणखी छान लागते. आणि जर शेंगदाणे हाय फ्लेमवरती भाजले गेले तर ते लवकर काळे होतात आणि त्यामुळं लाडू करपट लागू शकतात. त्यासाठी आता शेंगदाण्याची साल निघेपर्यंत व्यवस्थित भाजून झालेले आहे. तुम्ही पाहू शकता हाताने चोळल्यावर त्याची साल अगदी सहज निघत आहे. आता शेंगदाणे व्यवस्थित थंड होऊ द्यायचे पूर्णपणे आणि थंड झाल्यावरती एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडे करून वाटून घ्यायचे. इथं तुम्हाला जर असं वाटत असेल की शेंगदाण्याची साल काढून टाकायची तर तुम्ही नक्कीच काढून टाकू शकता, पण ते खूप जास्त वेळखाऊ काम आहे आणि तसंही शेंगदाण्याची साल असल्याने लाडूला काहीच फरक पडत नाही आणि लाडूची चवही अजिबात बिघडत नाही. आता इथं दाण्याचा कूट करून तयार झालेला आहे. आता त्यामध्ये बारीक चिरलेला गूळ टाकायचा. इथं मी 2 वाटी शेंगदाण्यांसाठी 1.75 वाटी गूळ टाकलेला आहे बारीक चिरून, किंवा तुम्ही समप्रमाणात गूळ घेतला तरीसुद्धा चालेल, पण गुळाचं प्रमाण जास्त झाल्यावर लाडू खूप जास्त गोड होतील. आता हा दाण्याचा कूट आणि गूळ हातानेच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि शेंगदाण्याचा कूट आणि गूळ व्यवस्थित मिक्स झाल्यावरती पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटून घ्यायचा, म्हणजे गूळ आणि शेंगदाण्याचा कूट व्यवस्थित एकजीव होईल. आता इथं तुम्ही पाहू शकता व्यवस्थित मी वाटून घेतलेला आहे. आता यामध्ये अर्धा ते 1 चमचा वेलची पावडर टाकायची आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स करून झाल्यावरती हाताने त्याचे लाडू वळून घ्यायचे छोट्या छोट्या आकाराचे. आता इथं तुम्ही पाहू शकता मिश्रणाला किती छान बाइंडिंग आलेली आहे. अगदी सहज लाडू वळले जात आहे. फक्त शेंगदाण्याचे लाडू करताना त्यामध्ये गुळ पावडर वापरायची नाही, कारण गुळ पावडर कोरडी असते, तिला मॉइश्चर कमी असतं, त्यामुळं लाडू वळले जाणार नाहीत. आणि आता एक एक करून तुम्ही शेंगदाण्याचे लाडू वळून घेऊ शकता. त्यामध्ये आवडत असेल तर तुम्ही थोडेसे ड्रायफ्रूट्ससुद्धा बारीक करून टाकू शकता आणि रोज मुलांना टिफिनमध्ये एक लाडूसुद्धा देऊ शकता, मुलं आवडीने खातात. आणि हे लाडू कमीत कमी 1 महिना तरी आरामात टिकतात. तर कशी वाटली ही झटपट बनणारी आणि साधी सोपी चविष्ट उपवासाची शेंगदाण्याचे लाडूची रेसिपी हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. इथं मी याचप्रमाणे सगळे लाडू बनवून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.